कुणाल, बिलराज, हिरण जोड आणि रोहित. इकडं विशाल, इकडे बिलराज. भाई साहब, किंग रुबिन forty six. Vishal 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 कर सकता है मेरी जान. इकडे गोल करा जाल विशाल. हो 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 हो, चला चला चला, पिंक हाय हो गई जाय. गया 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 सरकार गया, सरकार गया. ओपी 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 विशाल इकडं इकडं सरकार झालस यार. दिगावे ना ते टीममेट सरकार गया. विशाल, किंग रुबीन, हिरण बराबरीने टक्कर से काय बराबरीने. आपला पिंक हाय होई जाय रे, जाऊ द्या तिकडं. Kunal O P O P O P O P O P. Vishal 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 one tap मारा कोशिश करे पण लागिना रे तिकडे. हिरण गया शानदार तरीके से. हॉट हॉट बाय इकडं रोहित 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 कर सकता है मेरी जान. रोहित गया, ओ my God, Rohit गया. विशाल भी नॉक. कुणाल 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 इकडे किंग. हो हो, मुवमेंट मुवमेंट भाई मुवमेंट. ओपी गया गया गया. इकडे बी एक अजून दिगावेनी टीम गई गाय, एकच प्लेअर वाचेल सर. चला बरं, एकटा काय कर पाहू. आणि पहिला राऊंड काढेल सर वीरगाव. वीरगावनं पहिला राऊंड काढ्या गाईस आणि दिगाव झिरो वर सर. चला चला चला, कर सकते हो मेरी जान. हो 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 हो, हॉट बाई आपण लोली मोठ दिखा देते सरकार. Hot boy hot boy hot boy भाई बिलराज, तू कमबॅक करना पडी यार तुला, कलम कमबॅक कर. बिलस इज्जत ठेव. हिरण हिरण जोड. Bye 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 bye. King king king. O P सरकार, ओपी सरकार, ओपी सरकार. हो हो हो, one tap. O P game play काय, ओपी गेम प्ले. इकडं जायचं सही रोहित रोहित नॉक्स इकडं. भाई साहब विशाल भाई, विशाल भाई हॉट बॉय ना तीन किल. हॉट बॉयला दखना पडी, जो ना जेना जास्त किल्स आहे त्यावर जास्त ऑब्झर्वेशन राही आपला.
इकडं सर. हो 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 हो, किंगला बसनी, किंगला बसनी. बाय गॉड, एक नंबर गेम प्ले गाईज, एक नंबर. विशाल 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 विशालला चर्चा ऐकलं होता. आता विशाल कम बॅक करत का का? विशाल किती किलोवर? एक किलोवर. इकडे बिलराज, बिलराज एक किलोवर, किंग एक किलोवर आणि गोल करीतन समोर तीन. भाई साहब, भाई साहब, भाई साहब, सरकार सरकार कर सकता है मेरी जान. सरकार न नॉक कर्या वाटते एक प्लेअर. कोण नॉक सर? विशाल वाचल सर. इकडे बिलराज एकटा, बिलराज बिलराज भाई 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 मार. ओपी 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 यार ओपी. तिघीसला फिराय रे बंदा, एकटा बंदा तिघीसला फिराय रे. ओपी भाई भाई भाई, एक नंबर. ओ हो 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 हो, दोन नॉक, दोन नॉक गाइस, दोन नॉक. एक नंबर, एक नंबर. बिलराज भाई कर सकता है मेरी जान. One tap, one tap, one tap. ओ हो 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 हो, आपला कॅमेरा मस्त. बाबा बाबा, गेम प्ले यार. बिलराज भाई ना कम बॅक करणार यार, आपल्या बिलच इज्जत ठेवणार. एक नंबर. ओपी ओपी ओपी. समोर सरकार आणि बिलराज भाई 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 भाई. हो ओपी. ओ ओ ओ भाई साहब, एक राउंड काढ्या यार दिघावे एक राउंड. <laughs> या पे उसको उभा रहा मन कर रही गाइस, एक नंबर.
हो खतरनाक.
एक राउंड बिलराज भाई, ओपी बिलराज पाच किलोवर यार. एक बंदा कोण मार्या का एस करेल से बंदा ना. भाई साहब, भाई साहब, भाई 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 भाई. आणि सरकारला कम बॅक करायची गरज आहे गाईस. सरकारला मला अंदाज ना वाट. भाई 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 भाई, ओपी ओपी ओपी. पण बिलराज भाई यार एक नंबर. तुला गेम प्ले सल्यूट आहे भाई, तुला देखील ना. ओपी गेम प्ले काय ओपी. टीम बराबरी नाही असत यार, टीम बराबरी नाही असत. खुर्चीवर बशी घेतली यार मी. बिलराज भाई न उभा कर दिना खुर्चीवर शेट बसाला.
सरकार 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 रश कर दी सरकार ने जोड़ू जा रहे. बिलराज या बिलराज फिनिश हो गया, बिलराज गया भाई साहब. सरकार सरकार सरकारला कमबॅक नाही गरज. हिरण हिरण भाई, हिरण भाई तू झिरो किलोवरच यार, काहीतरी कर. आपला कॅमेरा यार थोडा काय होई जाय रे, थांबा थांब. विशाल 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 गया निघना यार. विशाल भाई विशाल भाई विशाल भाई तेरे को भी कम बैक की नहीं, तू भाई तू बरोबर सर तू ना विशाल सोड, तू चार किलो सर यार. ओपी ओपी विशाल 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 ने एचपी एकदम थोडी. विशालला दाखवत यार ऐक विशाल बिलराज गया. विशाल ने बरा चर्चा ऐकलं होता आपण. विशाल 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 गेम प्ले करा गरज तर यार, तुला गावनी इज्जत ना सवाल सर. भाई साहब मांडेवाले बस होते. हो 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 विशाल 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 मार. अरे भाई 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 समोर ती ओ विशाल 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 कम बॅक कर ना गाईस. एक राऊंड वीरगाव न काढ्या यार, दुसरा राऊंड वीरगाव न काढ्या. लोल मारा मारी दणकेबाज दुश्मन यार, लोल मारीन दुश्मन या नको करा यार बिलस मग. पण काय बी सांगा गेम प्ले पैसा वसूलच यार भाई साहब. सल्यूट भाई. आता का असं आपला देवळाना आणि चाळीस गावना कस्टम्स आहे गाईस सकाळ. हेच ना कमेंट करा होता युट्यूबवर, युट्यूब मध्ये जायचं कमेंट करा काय तरच आपण कमेंट पाहतो ते. मग इंस्टाग्राम वर पळी जात बाहेर ना तुम थांबा तुम्हाला पाहिजे तुम्ही जवळ बुधवारला गाईज. विशाल रस कराय तिकडं या जोडतला पावाना महत्व असं आहे. बिलराज तू बिलराज भाई तुला मागला टाइम खपकन मिटार दिलो होता येत ना भाई. हिरण भाई तुला सक्त दररोज यार कमबॅक नाही, तू काहीतरी कर. रोहित सर्वतला दकी रे यार, कोणला राग नोकी वाला. हॉट बॉय तीन किलोवर, सरकार एक किलोवर. इकडं नॉक सरकार नॉक, सरकारला आता डायरेक्ट तेल लगा के आण डिरेक्ट काय तेल लगा के एकदम दणकेबाज डायरेक्ट फिनिश, सरकार फिनिश. बिलराज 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 एक नंबर यार. बिलराज भाई बिलराज भाई ओ नॉक गाइस नॉक बिलराज भाई इमोट यार. आओ गेम प्ले आओ कस्टम ओपी बिलराज भाई नॉक किया था फिनिश कर लिया.
काय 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 कस्टम होता यार. तिसरा राऊंड सुरू. चला आता पाहिजे ताबू किंग किंग हिरण भाई तुला यार सग गरज है यार कमबॅक नी. भाई साहब तू कमबॅक कर यार प्लीज, कमबॅक कर कमबॅक कर. विशाल विशाल आपला पिंक आहे वैरेट गाईज. आज नेटवर्क ना प्रॉब्लेम होता, कस्टमला थोडा वेट करणार होता, पण लाईट द्या म्हणा थोडा रेंज आहे ना समजून घ्या. आई लाईट आहे का उचलून फेकली हो. One tap guys, one tap एक नंबर विशाल भाई, एवढा मोठा वन टॅप गाईज. अशा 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 मारणार ना अशा अशा. <laughs> ओपी नॉक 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 कोण नॉक आहे समोर? हिरण भाई यार तू नॉक होईल रे भाई, सॉरी मी तुला ना सांग पण भाई थोडा आपला गावनी इज्जत ना सवाल समा यार तू गया. समोर वीरगाव तीन राऊंड वर गाईस, वीरगाव एक नंबर. विशाल विशाल सात किलोवर. भाई साहब भाई साहब भाई साहब दिगाव वालो भाई स्वा तुम समाळा, कारण की तेच ना तीन राऊंड होईल सर. प्लीज मेरे को तुम्हारे को देखना है बिलराज भाई यार, तू गेम प्ले ऑफिस है यार, तुनी तुना साडी तारीख है आपल्याकडून. आणि किंगला आणि हिरण भाईला कमबॅक नी गरज यार. आणि विशाल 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 सरकार रस कर दिना, सरकार गया, सरकार रस करी खेरे यार, सरकार रस करी खेरे. सरकार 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 बिलराज बिलराज कुणाल कुणाला देखील नव्हता आपण इन्स्पेक्ट सर्वला करू, पण जो बारीक आहे त्याला इन्स्पेक्ट जास्त करू, कारण की विशाल सात किलोवर आणि बिलराज या दोन बंद ओपी गाईस. बिलराज बिलराज भाई बिलराज भाई आप कहा गए थे? ओपी ओपी गाइस आपला कॅमेरा आणि आले घोडा तो थोडा त्रास दि रही. ओपी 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 बिलराज भाई कर सकता है मेरी जान. हा वन टॅप तुला वन टॅप गरज नाही का? समोरला नॉक कोण नॉक यार? हो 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 गाइस इधर वन टॅप हो जानशी. ओपी ओपी वाडे एक नंबर गेम प्ले गाईस. <laughs> तीन तीन उरेल सद यार. एक ना फायनल राऊंड तर एकला आज एक राऊंड काढणार ते बराबर यार. आणि सरकार सरकार पै गया बिलराज कैस यार आठे सर. हिरण भाई हिरण भाई अरे अरे ए गुलवाल काढ गुलवाल काढ आत्महत्या होते गुलवाल काढ. अरे पळत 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 पळा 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 सरकार पळा. गुलवाल पोल गुलवाल लोक टाकू सरकार. दोन तिकडं निघणार. हो Rohit Rohit knock Rohit knock Kushal I Kunal Kunal sorry Kunal. Oh my god what a custom bro, just like wow. एक नंबर एक नंबर भाई एक नंबर. हो कम बॅक कम बॅक. अरे यार कम बॅक नी पहिलेच तिकडे टँक टँक होई या. इकडे एकच बंदा वाचेल यार बिलराज हा बंदा. गाईस कस्टम जिंकणं विरगाव वालं बिलराज भाई पुरी कोशिश करणार यार गेम ओढाने पण काय बी सांग बिलराज भाई ओपी किल कोण आहे असं सत पाहिजे उद्या मला रिडीम कोड देवाला. चला आता आपण रिडीम कोड देऊ.